आपल्याला एडिट करून आपल्या ह्याच्या पोस्टमधलं पण काढून टाकलं पाहिजे सगळ्यांनीच. हां.
तुम्ही काय युट्यूबला केले का पोस्ट? नाही केलं ना, अजून नाही केलं. या चित्रपटाच्या आजच्या ह्या अ, सुंदरशा कार्यक्रमामध्ये या चित्रपटातील कलाकार या ठिकाणी आलेले आहेत. खूप आनंद वाटतोय, या चित्रपटातील कलाकार ह्या ठिकाणी आहेत. आजचा जो कार्यक्रम आपण पाहणार आहात, सुरुवातीला जो होणार आहे, then we will have या ठिकाणी आपण चित्रपट पाहणार आहोत स्क्रीनवरती. मूळतः हा जो चित्रपट आहे सस्पेन्स थ्रिलर आणि खूप छान पद्धतीने बनवलेला चित्रपट आहे. चित्रपटाचा विषय पण खूप छान आहे आणि आपण पाहणारच आहात तो स्क्रीनवरती. बट एक खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की आपण सर्वजण आज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळ शिवजन्मभूमीमध्ये आहात. म्हणतात की शिव जन्मभूमीमध्ये अ, बरेचसे कलाकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पण आनंदाची गोष्ट ही आहे की या सर्व कलाकारांना घेऊन प्लस त्यामध्ये आपले जे सिनियर कलाकार आहेत, काही चित्रपट सृष्टीमध्ये गाजलेले, काही टेलिव्हिजन सिरियलमध्ये गाजलेले, म्हणजे आपल्या या जुन्नर तालुक्यातील कलाकारांना घेऊन प्लस त्यासोबतच आपल्या गाजलेल्या कलाकारांना घेऊन असा हा एक चित्रपट या ठिकाणी बनवला गेलेला आहे. तर अ, या चित्रपटाचं आज आपण स्क्रीन स्क्रीनवरती त्याला पाहणार आहात. बट मला असं वाटतं की या ठिकाणी सुरुवातीला मी अ, आपले जे डावखरे साहेब आहेत त्यांना बोलवतो या ठिकाणी, आकाशजी. तर या चित्रपटाविषयी मी जास्त बोलण्यापेक्षा आकाशजी डावखरे आहेत ते आपल्याला या ठिकाणी माहिती देतील. बट एक गोष्ट खूप आनंदाची आहे की आपल्या जुन्नरमधल्या, जुन्नर तालुक्यातल्या स्थानिक कलाकारांना घेऊन या ठिकाणी हा चित्रपट बनवलेला आहे. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की ह्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या. आणि मग आपण आकाश सरांना या ठिकाणी आमंत्रित करूया करूया करूया.
मी पण आलो आलो. नमस्कार. सुरुवात करूयात. शिवजन्मभूमीत आता आपण आहोत. पहिल्यांदा जयघोष झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज माझ्या या मातीतली सगळी माणसं, माझे सगळे मित्रमंडळी, आप्तेष्ट, अनेक मान्यवर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. मनापासून प्रचंड अभिमान आणि खूप समाधान वाटतंय. आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय पांडे साहेब आपण आलेला आहात, बाबू भाऊ आहेत, आमचे दर्शन दादा आहेत, सगळे सगळे मान्यवर, नावं घेऊ थोडी तेवढी कमी आहेत. आज तुम्ही सगळेजण हे प्रेम आम्हाला देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. खऱ्या अर्थानं जो हा हॅलो कदम नावाचा आमचा सिनेमा आहे, याचं चित्रीकरण आमचं तीस जून दोन हजार एकवीस ला संपलं होतं. दोन हजार एकवीस साली ही फिल्म आम्ही शूट केली होती. पण त्यानंतर पोस्ट प्रोडक्शन असेल, इतर काही अडचणी असतील, सेन्सॉर असतील, या सगळ्या गोष्टींमुळे इथे पोहोचेपर्यंत आम्हाला जवळजवळ चार वर्षांचा कालावधी गेला. पण ते म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे, तसं काहीतरी झालंय. सिनेमा कसा झाला हे मी सांगण्यापेक्षा जाताना मला तुमच्या तोंडून ऐकायचंय. तुमच्या मुलांनी, तुमच्या लेकरांनी कसा सिनेमा केलाय किंवा तुमची लेकरं आहेत म्हणून फक्त खोटी स्तुती करू नका. खरोखर सिनेमा कसा वाटतोय याचा प्रामाणिकपणे रिव्ह्यू द्या. लोकांपर्यंत बाहेर जाऊ द्या. आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही धडपडतोय, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. ही जी माउथ पब्लिसिटी आहे यातनच आम्ही लोकांपर्यंत जाणार आहोत. फार मोठ्या प्रोडक्शन हाऊसेस सारखं आमच्याकडे बजेट नाहीये. आम्ही फार मोठ्या टीव्ही चॅनल्सद्वारे असेल किंवा इतर प्रमोशन्सद्वारे असेल लोकांपर्यंत पोहोचू शकत, कदाचित ते तेवढं पोहोचू शकत नाही. हा, बऱ्यापैकी पोहोचलो आहोत, प्रयत्न करतोय. पण तुम्ही मायबाप जनता आहात, तुम्ही आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवा. या सिनेमाला त्याची योग्य जागा मिळवून द्या. या सिनेमाचे निर्माते आदरणीय संतोषजी सायकर सर आज या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सिनेमाची संपूर्ण स्टारकास्ट या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहे. ते सगळेजण त्यांचे मनोगत नक्की व्यक्त करतीलच, सिनेमाविषयी बोलतीलच. परंतु तुमचं असंच प्रेम, तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा आमच्या सगळ्यांसोबत राहू द्यात. सिनेमा कसा वाटतोय हे नक्की सांगा. निलेश दादा, मी आपल्याला विनंती करतो की पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपण मांडावी. ठीक आहे. समीरची भूमिका असणार आमचा सूरज या ठिकाणी आहे, सिंगर आकाश संते आहेत, राहुल दादा या ठिकाणी आहेत, शिवानी, आपण सगळेच जण जे स्टारकास्ट इथे उपलब्ध आहेत त्या सगळ्यांना कृपया विनंती. आणि सन्माननीय संतोषजी सायकर सर या सिनेमाचे निर्माते, मी आपणासही विनंती करतो आपण सगळ्यांनी पुढे यायचंय. एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
त्यासोबतच मी या ठिकाणी शेवाळे मॅडमलाही विनंती करेल की त्यांनी पण या ठिकाणी यावं. आपल्या या जुन्नर तालुक्यातील मान्यवर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्या आपल्या टीमच्या हस्ते आपल्या अपनी टीम के हाथों से उनका सम्मान कीजिए, आगे आइए.
आपल्या टीमच्या हस्ते हा त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण घेत आहोत. जोरदार टाळ्या प्रेक्षकांनी वाजवल्या तर आम्हाला.
हॅलो कदम हा सिनेमा आमच्या सचिन कदमच्या थिएटरमध्ये आहे, याचा आम्हाला जास्ती आनंद होतो. या अ, सिनेमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आमचे बाबूभाऊ पाटे, श्यामभाऊ, अ, अविनाश अण्णा कर्डिले, दर्शन भाऊ फुलपगार, तसेच अ, सर्व कलाकार, कलाकारांची नाव आता माहिती नाही, सर्व कलाकार, फक्त आमची शिवानी आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही सर्व उपस्थित असलेले खरं तर खऱ्या अर्थाने दर्दी लोक, आपणा सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. आपल्या शिवजन्मभूमीतील कलाकारांचा हा सिनेमा आहे. त्यांनी अतोनात कष्ट करून हा सिनेमा अ, तयार केला. त्यामध्ये विशेषतः आनंद वाटतो की आमचा आकाश आणि विजू, खरं तर विजूबद्दल आम्हाला खूप प्रेम आहे. माझा कुठलाही कार्यक्रम असला तर तो विजूशिवाय अधुराच असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये विजूचं मला नेहमी सहकार्य असतं. आणि अशा या माझ्या आमच्या जवळच्या म्हणजे माझ्या मुलांचा हा सिनेमा सगळ्यांनी पाहावा, याच पाहावा आणि त्यांना चांगला चांगला सपोर्ट करावा. तुमचं बाळांनो आता ही सुरुवात आहे, ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ही तुमचं आत्ताशी सुरुवात आहे. तुमच्या या अभिनय क्षेत्रातल्या अ, सर्व कामगिरीला उत्तरोत्तर यश मिळो, तुमची प्रगती हो, ही आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना देते करते. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. असेच मोठे होत राहा. धन्यवाद.
हॅलो कदम हा चित्रपट आज आपण सगळे शेवंत टॉकीज या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. खरं तर आमची ही विजू, आकाश गुप्ता ही सगळी आमची गमते सर त्या ठिकाणी आलेले होते. तर तुम्ही सगळी मंडळी आम्ही त्या निमित्ताने जुन्नरमध्ये आलेला आहात. तुमचं सहर्ष स्वागत आमच्या जुन्नर शहरामध्ये किल्ले शिवनेरीच्या ठिकाणी तुमचं आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान वाटतो की जी मराठी आपली इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री आहे, एकेकाळी हिला खूप मरगळ आलेली होती, परंतु आता नव्याने सगळे कलाकार एकदम चांगल्या आणि उत्कृष्ट अशा अभिनय सादर करून याला पुन्हा नव्याने रूप द्यायचा प्रयत्न हा तुमच्या माध्यमातून होत आहे. तुमच्या प्रयत्नांना मनापासून दाद देतो, मनापासून सलाम करतो. आणि आता भरीस भर म्हणजे आमचा विजू या ठिकाणी आहे, आकाश जे आहे, कारण आकाशला आमचा फेसबुकमध्ये दामू आणि कसं जर बघा असतं, प्रत्येकाला लाईक करणं हे आमचं काम असायचं प्रत्येक वेळेला. आणि विजूला आम्ही गणपती मंडळाच्या स्टेज पासून बघतोय, तर आता आम्ही एवढं मोठ्या पडद्यावर बघतोय आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हा विषय गाजणार आहे आपल्या निमित्ताने. आमचा निलेश या ठिकाणी आहे, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. खऱ्या अर्थाने आपण हा जो प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे, आम्हाला अभिमान वाटतो की या पूर्व काळात देखील आमच्या दर्शननी फुलबागरांनी पिक्चर निर्माण करायचा प्रयत्न केला, करपे साहेबांचा मुलगा आहे त्यांनी प्रयत्न केला आणि सगळ्या मंडळी खऱ्या अर्थाने कुठेतरी चांगले प्रयत्न करून नावारूपाला येत आहेत आणि एक वेगळं असं आपल्या जुन्नर शहराची आपण ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण करत आपण प्रयत्न करा-, करत आहात. आपण कलाकार मंडळी आहात आणि कलाकार माणूस हा नेहमी टाळ्यांचा भुकेला असतो, तुमच्या दादाला भुकेला असतो. नक्की संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या ह्या चित्रपटाला चांगली अशी दाद देईल अशा सदिच्छा शुभेच्छा निमित्ताने देतो. आपल्या प्रयत्नांना मनापासून सलाम करतो आणि आपलं असंच भावी आयुष्य चित्रपटाच्या निर्मितीत आपलं उज्ज्वल राहो अशा सदिच्छा शुभेच्छा आकाशजी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या टीमला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो कदमच्या निमित्ताने आलेल्या सर्व कलाकारांचं शिवजन्मभूमीमध्ये मी मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर आकाश असेल किंवा विजू असेल, शिवानी असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या स्टेजपासून झालेली सुरुवात आणि आज मोठ्या पडद्यावर ही सगळी मंडळी काम करताना बघून एक अभिमान आहेच मला वाटतं. परंतु याच्याही आधी मी आकाश पुढं नितीन चंद्रा लावतोय, तर एन चंद्राची आठवण झाल्याशिवाय आपल्याला राहत. आणि एन चंद्रा मोठा डायरेक्टर होता, आकाशने त्याच्या पावलावर पाऊल नाव जर घेतलंय तर नाव तेवढं मोठं करायचं सुद्धा काम अर्थात तुझ्याकडे ते कसब आहे. कारण अनेक आपलं मला वाटतं विशीचा जो व्हिडिओ बनवला याच्या आवाजात आपण बनवला होता सुरुवातीचा, नाही का, आणि तो प्रचंड गाजला होता. म्हणजे आकाशकडं ती कला आहे, विजूकडं किंवा शिवानीकडं स्टेज स्टेअरिंग आपण लहानपणा म्हणजे मला वाटतं दोन हजार आठ पासून शिवजन्म म्हणजे आपली एक शिवजयंतीची जी सुरुवात झाली तेव्हापासून दरवर्षी कार्यक्रम करण्याचं काम आमच्या, अर्थात त्याला विलनचा रोल दिला, मला काय पटलं नाही. मी म्हटलं मगाशी दर्शन भावना विलनला मग श्यामभाऊ होते, मी होतो, अविनाश अण्णा होते, हे आमचे चेहरे तसे आणि आवाज पण थोडासा. पुढच्या वेळेस आकाश भाऊ थोडी संधी मिळाली तर आम्ही आपलं <laughs> अर्थात विनोदाचा भाग जरी झाला, प्रांत तुमचा आहे, क्षेत्र तुमचं आहे, आम्ही आमच्या क्षेत्रात, तुम्ही तुमच्या क्षेत्रात, परंतु निश्चित स्वरूपात अभिमान ह्या गोष्टीचा आहे की आपली सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आज पुढे येतात आणि आज एवढं मोठं स्वप्न बघतात जे संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश, संपूर्ण जग बघणार. आणि या गोष्टीचा अभिमान आम्हाला प्रत्येकाला आहे. आकाश भाऊ तुमचा असेल, तुमच्या सगळ्या कलाकारांचा असेल, विजू तर काही घरातलं पोरगं, तुम्ही शिवानीताई असेल, ही या सगळ्या मंडळींचं. खरं तर याच्याही आधी दर्शन भाऊ सुद्धा इथं उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा पिक्चर केलाय.
धाप नावाचा पिक्चर जो आलाय तो सुद्धा आपल्याकडे आता प्रदर्शित झालाय. हे एक नवीन आपल्याला समोर एक पिक्चर हा नवीन येतोय हॅलो कदम म्हणून. या सगळ्यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खरं तर जे जे काही मदत इथून पुढेही तुम्हाला लागेल, मदत म्हणणार नाही, कारण आमचं कर्तव्य आहे. कारण नवनवीन तरुणांनी नवनवीन विषय घेऊन वेगवेगळ्या वाट्या चोखायला पाहिजेत आणि ते तुम्ही करताय याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना. त्यासाठी आम्ही सगळी मंडळी आपल्या सगळ्यांबरोबर तुम्ही सांगाल त्या ठिकाणी उभं राहायचा प्रयत्न निश्चित स्वरूपात करू. खरं तर इथं बोलून आम्ही आमचा मान सन्मान केला, आम्ही तुमचा केला पाहिजे. विजू, सगळ्यांना घेऊन एकदा विषयावर या, आपण निश्चित स्वरूपात त्यांचा स्व-, सत्-, स्वागत आणि सत्कार करू. पुन्हा एकदा या पिक्चरला मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अतिशय छान सूत्रसंचालन केल्याबद्दल फुकट thank you so much. आलेले सर्व मान्यवर, बाबूभाऊ पाटे असतील आणि आमचे आधारस्तंभ उज्ज्वलाताई शेवाळे व सर्व तनिष्का आणि आमचे मित्रपरिवार सगळे इथे उपस्थित आहे. सर्वांचं नामोल्लेख करत नाही, वेळ फार कमी आहे आपल्याकडं, पण सर्व जे आमच्यावर प्रेम करतात, प्रेम दाखवलं, त्या इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि आजच्या या सिनेमाचं थोडक्यात सांगतो की या सिनेमामध्ये मी ॲज अ असिस्टंट डायरेक्टर काम केलं आहे आणि एक खलनायिकेची भूमिका माझ्या मित्रांनी माझ्यासाठी ठेवली होती. ऐनवेळी ती त्यांनी सांगितली मला का तुला ही हा रोल करायचा आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि हा चित्रपट नक्कीच तुम्हाला आवडेल आणि आव-, खरंच आवडल्यानंतर तुम्ही इतरांना, तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना सर्वांना सांगा आणि हा चित्रपट नक्की बघा. आता आपण सुरुवात करूया लगेचच. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
सर्व.